नमस्कार. आपण भारत कसा घडवावा ह्या आपल्या जे आता ह्या वेगवेगळे छोटे छोटे व्हिडिओ आपण तयार करतोय, त्याच्यात आपण समाजवाद आणि धर्मनिरपेक्ष हे समजून घेतलं. हां, पण मात्र आपण आता पुढचा शब्द समजून घेणार आहोत. हां, आम्ही भारताचे लोक, कसा घडवायचा आहे आपल्याला भारत? भारताचे एक सार्वभौम समाजवाद धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य. आलं का लक्षात? हां, बरोबर. अशा पद्धतीने आपल्याला भारत घडवायचं. त्याच्यातलं सार्वभौम म्हणजे नेमकं काय? फार महत्त्वाचं आहे सार्वभौम. त्याच्यामध्ये असं आहे की कोणत्याही परक्या देशाचं आपल्यावर वर्चस्व नसेल. आपल्या देशाच्या अंतर्गत देखील कोणतीही संघटना, कोणत्याही विचारसरणीचं देशावर वर्चस्व नसेल. डिसिजन कोण घेईल? तर आपण निवडून दिलेले जे प्रतिनिधी आहेत, हां, त्या प्रतिनिधींच्या माध्यमातूनच देशासाठी काही धोरणात्मक निर्णय घेतले जातील. आलं का लक्षात? हां, म्हणजे बघा, लक्षात घ्या, आपण निवडून दिलेल्या प्रतिनिधीच्या माध्यमातून जर निर्णय घेतले जातील तर याचा अर्थ ते निर्णय कोणी घेतलेले आहेत? आपण घेतलेले आहेत. कारण ते प्रतिनिधी कोणी निवडून दिलेले आहेत? आपण निवडून दिलेले आहेत. म्हणून लोकप्रतिनिधी निवडणं म्हणजेच नुसता तुमच्या शहराचा रस्त्याचा प्रश्न किंवा गटारीचा प्रश्न, पाण्याचा प्रश्न असं नाही आहे, तर एकूणच तुमच्या देशाचा अंतर्गत आणि बाह्य संरक्षणाचा प्रश्न असतो. एकूणच तुमच्या देशातल्या आपल्या सगळ्यांच्या शांततेचा, आपल्या देशाचे इतर देशांचे असलेले जे काही संबंध असतात, असे अनेक प्रश्न असतात. आलं का लक्षात? त्याच्यामुळे सार्वभौमचा अर्थ असा आहे की सर्वोच्च स्तरावर कोण आहे? तर जनता आहे. आणि मग जनता ज्याला निवडून देईल त्या लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून निर्णय घेतले जाते. हां, लक्षात घ्या किती महत्त्वाचं आहे. म्हणजे मग तुम्ही जो माणूस निवडून द्याल, जसा व्यक्ती निवडून द्याल, तो व्यक्ती तुमच्या माध्यमातून ते निर्णय घेतो. मग याचा अर्थ आपण लोकप्रतिनिधी ज्या वेळेला निवडून देतो त्यावेळेला आपण किती काळजी घेतली पाहिजे. कारण आपण त्या लोकप्रतिनिधीला जेव्हा निवडून देतो त्यावेळेला आपण त्याला वरती पाठवतो याच्या केंद्र सरकारमध्ये, राज्य सरकारमध्ये, आणि त्या ठिकाणी तो काय करतो? निर्णय घेतो आपल्या वतीने. आणि मग त्या निर्णयांमध्ये जर चूक बरोबर झालं तर त्याच्यामध्ये दोष कुणाचा आहे मग? तर आपला दोष आहे. तर हे लक्षात घ्या, आपल्या देशाच्या अंतर्गत देखील कुठल्याही विचारसरणी, एका विचारसरणीचं किंवा कुठल्याही एखाद्या संघटनेचं, संस्थेचं वर्चस्व आपला देश स्वीकारणार नाही. आणि बाह्य जे देश आहेत त्यांचे जे काही निर्णय असतील किंवा त्यांचं काही असेल तर ते देखील त्यांचं वर्चस्व ते देखील आपल्या देशावर त्यांना लादता येणार नाहीत. म्हणजे काय आहे की आपण काय आहे तर सार्वभौम आहोत. समजलं? हां, एक मिनटं.
हां, तर आपण काय आहेत तर सार्वभौम आहोत. हां, सार्वभौम म्हणजे काय की आपला देश संपूर्णपणे स्वतंत्र आहे. हां, आपल्यावर कोणाचंही नियंत्रण असणार नाही. आपल्या देशावर, देशाच्या बाहेरचं पण नाही आणि देशाअंतर्गत देखील कोणत्याही विचारसरणीचं, संघटनेचं नियंत्रण असणार नाही. सार्वभौम याचा अर्थ की या देशातली जनता सर्वोच्च स्थानावर असेल आणि मग जनतेकडे काय आहे तर मत आहे आणि मत जनता ज्याला देईल तो लोकप्रतिनिधी निवडून जाईल आणि तो वरती धोरणात्मक निर्णय घेईल. याचा अर्थ आपण लोकप्रतिनिधी निवडून देताना प्रचंड जागरूक असलं पाहिजे. तर मला असं वाटतं तुम्हाला सार्वभौमचा अर्थ हा कळला असेल. आपण पुन्हा एकदा ते म्हणूया की आपल्याला आपला देश कसा घडवायचा आहे. सार्वभौम, समाजवाद, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य. याच्यापैकी आपण समाजवाद समजून घेतला, धर्मनिरपेक्ष असणं काय समजून घेतलं, ते आपल्या रोजच्या जगण्याशी किती महत्त्वाचं आहे ते समजून घेतलं. आणि जर आपल्या देशाचं सार्वभौम धोक्यात आलं, जर आपण योग्य प्रतिनिधी नाही निवडले आणि योग्य प्रतिनिधी निवडून वरती नाही पाठवू शकलो आणि त्यांनी जर वरती काही चुकीचे डिसिजन घेतले तर काय धोक्यात येईल? आपल्या देशाचं सार्वभौमत्व धोक्यात येईल. एकंदरीतच आपल्या सगळ्यांची सुरक्षितता, आपल्या सगळ्यांचं जगणं, आपल्या देशाची स्वतंत्रता धोक्यात येऊ शकते. त्याच्यामुळे सार्वभौमत्व समजून घ्या. आपल्या देशाचं संविधानामधले फार बारकाव्याने विचार केले गेले आहेत, याचा सगळ्यांनी विचार करत राहा. आपण पुढचा शब्द लोकशाही आणि गणराज्य हे समजून घेणार आहे. तोपर्यंत तुमच्या काही सूचना असतील तर मला कमेंट्सद्वारे कळवत राहा. Thank you.